यावर्षी पहिल्यांदाच मी haldicha gauri आणल्या. तर चला, तुम्हालाही दाखवते आमच्याकडची गौरी आणायची पद्धत. नमस्कार, मी पूजा. यावर्षी मामाच्या घरचा गणपती काही कारणास्तव उशिरा आणला गेला आणि haldicha gauri आणायचा मान माहेरवाशिणींचा असतो, त्यामुळे तो मला भेटला. haldicha gauri आणण्यासाठी गावाच्या पाणवठ्यावर जातात. जाताना तिरडा, सोनतळ, हळद, आगाडा या वनस्पती आणि पूजेचे साहित्य नेतात. नदीच्या बाजूला एक छोटीशी जागा स्वच्छ करतात आणि शेणाने सारवून त्यावर रांगोळी काढतात. या वनस्पती नदीच्या पाण्यातून स्वच्छ करतात. त्यावर या वनस्पती ठेवून त्यांना हळद कुंकू वाहून पूजा करतात. स्त्रिया एकमेकांना हळद कुंकू लावतात आणि गौरीला दाखवलेला नैवेद्य सर्वांना वाटतात. यानंतर नदीतील पाणी तोंडात घ्यायचं आणि थोडं पाणी तांब्यात घेऊन डोळे बंद करून नदीतील 7 खडे उचलायचे आणि तांब्यात टाकायचे. तो तांब्या आणि पूजा केलेल्या वनस्पती म्हणजेच तिरडा, सोनतळ, हळद आणि आगाडा यातील एक एक फांदी घ्यायची. हे सर्व घेऊन घरी जायचं. मात्र जाताना मागे वळून पाहायचं नाही आणि तोंडातलं पाणी गिळायचंही नाही आणि थुंकायचंही नाही. यानंतर काय काय केलं जातं हे पुढच्या भागात पाहू.